वरई ग्रामपंचायत हद्दीत राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. कर्जत विधानसभा क्षेत्रातील विविध विकास कामांचा वाढता झंझावात व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्षाची वाढती सक्षम संघटनात्मक ताकद हे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली विरोधकांना संपूर्ण विधानसभा क्षेत्रात चारीमुंड्या चित करणारे ठरले आहे. त्यामुळे विविध राजकीय पक्षांतील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिकांसह युवा वर्ग मोठ्या संख्येने आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकासात्मक दूरदृष्टीवर विश्वास व्यक्त करत कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्रातून मोठ्या संख्येने शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश करत आहेत. त्याच अनुषंगाने कर्जत तालुक्यातील वरई ग्रामपंचायत हद्दीतील राष्ट्रवादीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामध्ये नव्याने राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या प्रमोद भुसारी, समीर ठाकरे, निवास भुसारी, रामदास भुसारी, भालचंद्र भुसारी, ज्ञानेश्वर भुसारी, गणपत भुसारी, महेंद्र भोईर, रमेश भुसारी, गणेश भुसारी, महेश चोरगे, शिवाजी भुसारी, सचिन भुसारी, संभाजी भुसारी, पंकज भुसारी, पंकज घोडे, भावेश माळुसरे, परशुराम भुसारी, नितीन भुसारी, किरण भुसारी, गणेश भुसारी, विलास शिंदे, सदानंद शिंदे, प्रकाश शिंदे, संदीप शिंदे, आकाश शिंदे, रुपेश शिंदे, यश जाधव, विकास शिंदे, रमाकांत सकपाळ, अतिश शिंदे, सूरज शिंदे, सोनाली वाघमारे, उषा भोसले, नाजुका वाघमारे, गुलाब वाघमारे, विनोद पवार, हरिश्चंद्र वाघमारे, विजय पवार, शुभम पवार, शंकर पवार, लघु वाघमारे, गणेश वाघमारे, रवी वाघमारे, संजय वाघमारे, अशोक वाघमारे, चंद्रकांत वाघमारे, चंद्रकांत भोसले, कृष्णा पवार, सुनीता वाघमारे, अरुणा वाघमारे, गुलाब वाघमारे, पशुभाई वाघमारे, महेश मोडक, राजेश धुळे, रोशन मोडक, संदेश गावडे, अक्षय गावडे, अनिल मोडक, अक्षय लोभी, देवीदास मोडक, शैलेश मोडक, शुभम मोडक, निलेश धुळे, विराज पवार, मधुकर मोडक, महेश मोडक, विनोद देशमुख, संतोष देशमुख, हर्षल देशमुख, मोहन देशमुख या प्रमुख कार्यकर्त्यांचा सहभाग आहे. तर या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, माजी उपसभापती मनोहर थोरवे त्यांसह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते साऱ्याच लोकांनी, सगळ्या युवकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आपल्याला साऱ्यांना कल्पना आहे की आदिवासी बांधव आहेत, शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत त्या आदिवासी पण आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवायचं काम हे सुद्धा या आपल्या बाळासाहेब भोवण्या कार्यालयातनं केलं जातं. या योजनांचा लाभ सुद्धा आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी मिळेल. आपण सगळे आदिवासी युवक आहात, या विश्वासाला कदापिही तडा जाऊन देणार नाही, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला साऱ्यांना या ठिकाणी देतो.